पिंपरी चिंचवडमध्ये दोन हत्या झाल्याच्या घटना घडल्या आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील दिघी परिसरात एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलाची जुन्या भांडणाच्या कारणावरून हत्या करण्यात आली. या प्रकरणी अवघ्या काही तासातच पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतलं. सोहम सचिन शिंदे, वय 17 वर्ष, असं हत्या करण्यात आलेल्या अल्पवयीन मुलाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सोयम हा दिघी वडमुखवाडी या ठिकाणी केकीज या केकच्या दुकानासमोर मित्रांशी गप्पा मारत बसला होता. अचानक दुचाकीवरून काही जण आले आणि त्यांनी एका वर्षापूर्वी झालेल्या वादातून सोहम याला शिवीगाळ करत कोयत्याने वार केले. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता विरोधी पथकाने आरोपी निलेश शिंदे, शुभम पोखरकर, सुमित शिंदे याला अटक करण्यात आली.